ए चलो let's go. कुठून आलोय?
पंधळे पंधळे नांगरणी स्पर्धा.
पन्हळे. काय काय नांगरणी स्पर्धा. चला कोकणात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. आज आपण जातोय पन्हळे गावामध्ये, जे लांजा तालुक्यामध्ये येतं. आणि कोणाच्या गावामध्ये माहिती आहे का? माझ्याबरोबर जो मधोमध एस के डी जे बसलाय ना, त्याच्या मामाच्या गावाला. आणि त्याच्या मामाची सुद्धा बैलजोडी आहे. तर चला जाऊया. विशेष याच्या मामाचे बैल आहेत. मामाच्या बैलाचं नाव काय आहे?
सर्जा राजा.
सर्जा राजा. मामाच्या बैलाचे बघायला आलोय खास.
याच्या मामाच्या पाहिजे नाव मला माहिती आहे.
बकासूर आणि मथुर. बकासूर आणि मथुर एक हजार एक.
त्याचा काका, तो याचा काका.
एक हजार एक. कुठं जात आहे? मित्रांनो, ही पहा आमच्या कोकणातली पद्धत. वाडीतील महिला भगिनी ह्या सर्वजणी पहिला जो बैल असतो, जो मानाची जी जोडी असते, त्यांची पूजा करून या स्पर्धेला सुरुवात करतात. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या ऋषीमुनी या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहे, जाऊन पाहू शकता आणि मजा घ्या या गावातील स्पर्धेची. तसेच जर हा व्हिडिओ इंस्टाग्रामला पाहत असाल तर याची लिंक तुम्हाला चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. चला.